sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
कुडाळ ते मठ रस्त्यावर भुयारी वीजवाहिनीचे काम सुरू असताना सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने ते काम रोखून तक्रार दाखल करण्यात आली होती. याबाबत कुडाळ पोलिसात एस टी इलेक्ट्रिकल प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे कार्यकारी संचालक भीमराव घाटोळे यांच्या विरोधात तक्रार दाखल करण्यात आली होती. यावर संचालक भीमराव घाटोळे यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्याने वैयक्तिक स्वार्थासाठी काम थांबविण्यात आल्याचा आरोप केला आहे.
जी कारवाई करण्यात आली त्या संदर्भात अ, भीमराव प्रल्हाद घाटोळे ही तुमचं तक्रार तुमचं दाखल करण्यात आलेली आहे. काय नक्की प्रकरण होतं? कुडाळ मठ वेंगुर्ला जो रोड होता, खुदाई काम करताना अ, या संदर्भात अ, कारवाई करण्यात आली. आता तुमचा या संदर्भात काय आहे?
काल कुडाळ मठ या महामार्गालगत N C R M P project अंतर्गत भूमिगत विद्युत वाहिन्या टाकण्याचं काम चालू होतं. ते काम चालू असताना पीडब्ल्यूडीच्या व पोलीस अधिकाऱ्यांनी आणि पीडब्ल्यूडीच्या जेईनी मिस्टर बामणे यांनी प्रत्यक्षरित्या येऊन सदर कामाचा पंचनामा करून दोन जेसीबी व मशीन, ड्रम उचलण्याचे मशीन पोलीस स्टेशनला हजर केलेले आहे. ते हजर केल्यानंतर दिनांक आज त्या त्या सर्व मशिनरीची कागदपत्रे ती पूर्तता करून श्री जाधव मॅडम यांनी अतिशय चांगल्या प्रकारचं सहकार्य करून ती वाहनं पाठीमागे पाठवली आहेत.
या संदर्भात
येऊन भूमिगत विद्युत वाहिनीचं का काम जे चालू होतं ते अचानकपणे थांबवलं. महावितरणने म्हणजे म्हणजे पीडब्ल्यूडीने रस्त्याची झालेली पडझड दुरुस्तीसाठी एस्टिमेट महावितरणला सबमिट केलेला आहे व थोड्याच कालावधीमध्ये ते पैसे भरून रोड रिस्टोरेशनचं काम पीडब्ल्यूडी करणार आहे. असे असताना सुद्धा पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांनी वैयक्तिक स्वार्थापोटी ते काम थांबवलं व माझं वाहनांचं व माझ्या लेबरांचं फार मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान केलेलं आहे. ही योजना भूमिगत विद्युत वाहिन्या टाकण्याची हे जनतेच्या जनतेला चोवीस तास विद्युत पुरवठा मिळावा ही कल्याणकारी योजना असताना सुद्धा पीडब्ल्यूडी आपल्या वैयक्तिक पीडब्ल्यूडीचे अधिकारी आपल्या वैयक्तिक स्वार्थासाठी सतत काम अडवत आहेत. sindhudurgच्या पूर्ण जिल्ह्यामध्ये ही योजना चालू आहे.
स्वतः Bhimrao Ghatole, S T S T Electricals Private Limited, Pune, executive director.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency, A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.